नमस्कार, मी Dr. Amol Annadate. आज मी माझ्या वैजापूर तालुक्यातल्या आघूर या गावी दिवंगत वायरमन सोमनाथ पांडगळे यांच्या घरी मदत देण्यासाठी आलो होतो आणि ह्या गावामध्ये मला दोन भाऊ बहीण भेटले, दादा सोळसे आणि सोनाली सोळसे. त्यांनी मला गोष्ट सांगितली की सर, आम्ही या पंचायत समितीची निवडणूक लढवतोय, अत्यंत साध्या कुटुंबातून आम्ही आलोय, तर तुम्ही आमच्याकडे भेट द्यायला तुम्ही एक दोन मिनिटं याल का? मी त्यांच्या घरी आल्यावर बघितलं की सोनाली सोळसे ही मुलगी MBA HR एवढं उच्च शिक्षण घेतलेली मुलगी आहे. तिचं घर मी बघितलं, अत्यंत साध्या गरीब कुटुंबातली मुलगी, एका मागास वंचित समाजातली मुलगी, तिने हिंमत केली फॉर्म भरण्याचा, पंचायत समितीला उभं राहण्याचा, की अशा कुटुंबातली एक मुलगी हा फॉर्म भरलाय, म्हणजे ती अर्थात ती अपक्ष निवडणूक लढते आहे. मी जे तिचं कौतुक केलंय की ती कुठल्या पक्षात आहे, काय आहे, याच्याशी काही संबंध नाही आणि ती अपक्षच आहे, पण एक शिकलेली, उच्च शिक्षित MBA, इतक्या छोट्या खेड्यातली, इतक्या गरीब कुटुंबातली एक मुलगी ही हिंमत करते निवडणुकीला उभं राहण्याची इतक्या कमी वयामध्ये. म्हणून मी सांगितलं की तू माझी बहीण आहेस आजपासून. तिला मी शुभेच्छा दिल्या आणि मला वाटतं की हाच आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आपल्याला, या संविधानाचा विजय. ही निवडून येईल की नाही माहीत नाही, पण मला वाटतं की ही उभं राहण्याची हिंमत तिने केली, तिथेच आपलं संविधान जिंकलंय आणि तिथेच सोनाली पण जिंकली आहे. म्हणून मला वाटतं की ती आजच जिंकली आहे, कारण ती निवडणुकीला उभी राहिली आहे. तर मला वाटतं की तुम्ही सगळे पण तिला आवर्जून शुभेच्छा द्या, तिचं कौतुक करा आणि अशा उच्च शिक्षित MBA झालेल्या वंचित समाजातल्या गरीब कुटुंबातल्या मुलींनी या लोकशाहीमध्ये सत्ताकारणामध्ये त्यांना स्थान मिळायला हवं. हेच आपल्या पूर्ण लोकशाहीचं आणि आपल्या संविधानाचं ध्येय आहे. धन्यवाद.